नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण अगदी फ्रेश मटरपासून वडे करणार आहोत. हिवाळ्यामध्ये बाजारात मस्त ताजे ताजे मटर मिळतात, पण मुलं मटर खाण्यास कंटाळा करतात. तेव्हा ह्या पद्धतीने तुम्ही वडे केलेत तर मुलं आवडीने खातील आणि तुम्ही मुलांना हे डब्यावरही देऊ शकतात. तेव्हा असे कुरकुरीत वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारे हे मटरचे वडे तुम्ही नक्की करून बघा. आणि ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी काही टिप्स इथं शेअर केलेली आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला वडे करण्यासाठी आपण मटर वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक वाटी मटर घेतलेले आहे. मटर व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि मगच उकडून घ्यायचे. एक 3 ते 4 मिनिटं मटर व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर आता बघू शकता मटर व्यवस्थित आपले शिजले गेलेले आहेत. मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर असं बोटांमध्ये दाबून बघायचं, व्यवस्थित दाबले गेले म्हणजे मटर व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता गॅस बंद करून यांना व्यवस्थित मी नितळून घेणार आहे आणि त्याच्यातील पाणी सगळं काढून घेणार आहे. मटरमधील पाणी काढून घेतल्यानंतर आता मटरला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला इथं जास्त बारीक पेस्ट करायची नाही, तर जाडसरच ठेवायचं आहे मटर. तुम्ही हे मटर खलबत्त्यामध्ये किंवा मॅशरने किंवा एखाद्या ग्लासनेही ठेचून बारीक करू शकता. तर मी याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. नंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. नंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि हे जाडसरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीने मी जाडसर भरड वाटून घेतलेली आहे. आता हे मटार मिरचीचं मिश्रण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता त्यामध्ये आपण काही मसालेही घालून घेणार आहोत. तर इथं मी अजून एक पदार्थ टाकून घेणार आहे, तो म्हणजे उकडलेला बटाटा. बटाटा हा व्यवस्थित उकडून घ्यायचा आहे. मी इथे एक बटाटा मीडियम साईजचा घेतलेला आहे आणि उकडल्यानंतर त्याला थंड करून घेतला आणि बारीक किसून घेतलेला आहे. तर इथं मी एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे. नंतर आता त्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. तर इथं मी चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ आपण त्याला म्हणतो. साधारण अर्धी वाटी घेतलेलं आहे. चमच्याने मोजलं तर साधारण 3 ते 4 चमचे एवढं घेतलेलं आहे. नंतर यामध्ये थोडंसं मी शिल्लक राहू दिलेलं आहे, वाटल्यास आपल्याला आपण नंतर टाकून घेऊ. नंतर यामध्ये कुरकुरीतपणा यासाठी मी 2 चमचे रवा घेतलेला आहे. तुम्ही इथं तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता आपण त्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथं मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, नंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, नंतर 1 चमचा धना पावडर घेतलेले आहे. नंतर आता त्यामध्ये गरम मसाला आहे हा तो अर्धा चमचा घेतलेला आहे. नंतर छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये मी हे आमचूर पावडर आहे ते अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडासा खट्टापणा येतो त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. नंतर अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आता शेवटी मी इथं कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे जे आपले मटरचे वडे आहेत ते खूप छान हिरवेगार दिसतात आणि टेस्टही भारी लागते. नंतर आता शेवटी त्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तर इथं 1 चमचा भरून मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे एकदम कुरकुरीत आणि छान येतात. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. तर जे बटाटा आणि मटरचं जे मिश्रण आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही बेसन पीठ ऐवजी मुगाचं पीठ मिळतं तेही टाकलं तरी चालेल, त्यानेही खूप छान येतात हे वडे. तुम्ही याचे कटलेटही बनवू शकतात, पण आपण थोडेसे जास्त तेलामध्ये हे वडे तळून घेतोय. कटलेट करताना थोडं कमी तेलामध्ये तळले जातात. तर आता बघू शकता असा हा आपला डो तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला वडे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर इथं दोन्ही हातांमध्ये एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे आणि तो असा प्रेस करून त्याला दाब देऊन थापून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही लिंबाच्या आकारा एवढेही गोळे करून घेऊ शकता आणि गोळे जसे आपण असं प्रेस करून थापून घेतो तसेच राहू द्यायचे, त्यांना असं व्यवस्थित वगैरे करायचं नाही. त्यामुळे काय होतं, वड्यांमध्ये तेल आतपर्यंत शिरतं आणि वडे व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. तर इथं असं हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि असा गोळा घ्यायचा आणि तो व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा, दाबून घ्यायचा आहे. छोट्या वड्यामुळे काय होतं की ते कुरकुरीत असे होतात आणि कमी तेलामध्ये मस्त आतपर्यंत तळले जातात. तर आता याच पद्धतीने मी सगळे वडे करून घेतलेले आहे. तर इथं आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 7 वडे आपले तयार झालेले आहे आणि चणा डाळीचं हे 1 ते 2 चमचे पीठ शिल्लक राहिलेले आहे. आता आपण वडे तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी थोडंसंच तेल टाकून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला डीप फ्राय करायचं नाही आहे. तर वडे अर्धवट बुडतील एवढं तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की वडे त्यात सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. यांना कमी गॅसवर तळायचे नाही, तर मीडियम गॅसवरच तळायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत असे वडे तळले जातात. आणि तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं मीडियमच हवं, म्हणजे जास्त थंड तेलामध्ये किंवा जास्त कडकडीत तेलामध्येही वडे तळायचे नाही, नाहीतर ते लगेच तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी मध्यम गॅसवरच आणि व्यवस्थित तेल तपल्यानंतरच हे वडे सोडायचे आणि असं अधूनमधून आपण चमच्याच्या सहाय्याने हे पलटवत राहायचे, म्हणजे एकसारखे वडे तळले जातात. तर आता बघू शकता दोन्ही बाजूंनी हे व्यवस्थित असे क्रिस्पी होत चाललेले आहे आणि त्यांचा रंगही बदललेला आहे.
अजून आपण 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित असे मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर हे व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर आता बघू शकता हे वड्यांचा रंग पूर्ण चेंज झालेला आहे आणि आता मी त्यांना काढून घेणार आहे. तर एका झाऱ्यामध्ये आपण यांना काढून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं. पण हे अजिबात ऑइली वगैरे होत नाही. तुम्ही याचे वेगवेगळे पदार्थ करू शकता, म्हणजे थालीपीठही तुम्ही याचे थापून घेऊ शकता. नंतर याच पिठाचे तुम्ही आप्पेही तयार करू शकता किंवा सगळ्यांना आवडणारे म्हणजे भजेही तुम्ही याचे करू शकता. असे या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ आपण या पिठापासून तयार करू शकता. आता आपले हे वडे बघा किती छान झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी राहिलेले वडेही तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत, टेस्टी आणि कमी तेलकट आणि अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला हा वडा तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा आता हे दुसरे जे आपले वडे टाकून घेतलेले होते तेही तळले गेलेले आहेत. यांनाही झाऱ्यामध्ये काढून मी प्लेटमध्ये टाकून घेणार आहे. आणि आता हे वडे बघा किती छान दिसत आहेत. मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहेत. आता इथं मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवणार आहे. तर तेलामध्ये तळून सुद्धा हा वडा अजिबात तेलकट दिसत नाहीये, तर वरतून असं मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त सॉफ्ट आणि एकदम मस्त शिजलेला आहे. अजिबात कच्चा वगैरे नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही हा चहासोबत नाश्त्याला दुपारच्या वेळेस किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा तुम्ही हा वडा खाऊ शकता. प्रवासामध्ये किंवा मुलांच्या डब्यावर तुम्ही हे वडे देऊ शकता किंवा 2 पाहुणे घरी आल्यावर झटपट अशी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तुम्ही करू शकता. बाजारामध्ये मटर आल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतोच की या मटरचे आपण काय पदार्थ करायचे, तर या पद्धतीने वेगळा असा वडा तयार करून बघा, सगळ्यांनाच फार आवडेल. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.